जिद्द असेल तर कितीही बिकट परिस्थितीवर मात करून आकाशाला गवसणी घालता येते, हे नाशिक जिल्ह्यातल्या निर्मला खळेनं दाखवून दिलंय. घरच्या अडचणीवर मात करून ही सामान्य शेतकऱ्याची मुलगी आज पायलट झाली. तिच्या या आकाश भरारीचा पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
चार हजार लोकसंख्येच्या निमगाव मढ गावात शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या निर्मला खळेचं स्वप्न होतं काहीतरी वेगळं करण्याचं. प्राथमिक शिक्षण गावातल्या जिल्हा परिषद शाळेतच झालं. परिस्थितीशी झगडत तिनं मुक्त विद्यापीठातून बी एची पदवी घेतली. पण निर्मलाचं एवढ्यावरच समाधान होणार नव्हतं. आई वडिलांकडे लहानपणी खेळण्यातलं विमान मागणाऱ्या निर्मलाला पायलट व्हायचं होतं. मात्र यासाठी आवश्यक असणारी अठ्ठावीस लाखांची फीज भरण्याची ऐपत तिच्या कुटुंबियांची नव्हती. परंतु निर्मला आणि तिच्या कुटुंबियांच्या प्रयत्नांना गावकऱ्यांचं पाठबळ मिळालं. स्थानिक नेत्यांच्या पाठबळामुळे सत्तावीस लाख एकोणतीस हजारांची शिष्यवृत्ती निर्मलाला मंजूर झाली.
सायकलवर कॉलेज केलं आणि पायलट ट्रेनिंग झाली. आम्हाला खूप अभिमान वाटतो. हा माझाच अभिमान नाही, माझ्या गावाचा, तालुक्याचा आणि जिल्ह्याचा अभिमान आहे. आम्ही याच्यात फार समाधानी आहोत.
गावकऱ्यांचं पाठबळ आणि पालकमंत्री भुजबळांची साथ यामुळे निर्मलानं हैदराबादच्या राजीव गांधी विंग्ज एव्हिएशनमध्ये पायलटच्या प्रशिक्षणासाठी प्रवेश घेतला. जिद्द असेल तर कितीही प्रतिकूल परिस्थितीवर मात करता येते, हेच निर्मलानं दाखवून दिलंय.
एअरक्राफ्टमध्ये एअर एक्सपिरियन्ससाठी गेली तेव्हा मला खरं वेगळंच वाटलं, असं जगावेगळंच वाटलं की एक गावातून आलेली मुलगी आणि खूप वर्षाचं मी जे स्वप्न होतं माझ्या मनामध्ये ते आज पूर्ण झालं. जेव्हा मी कॉकपीटमध्ये बसले, एकदम फिलिंग्स म्हणजे वेगळीच आली होती की चांगलं वाटत होतं.
पायलटचं प्रशिक्षण पूर्ण करून आकाशी मुक्त विहार करण्यासाठी निर्मला आता सज्ज झाली आहे. मात्र अजूनही तिचे पाय जमिनीवर आहेत. आजही घरातली सगळी कामं ती पार पाडते.
शिकली तरी घरी आल्यावर शेती काम करते, निंदू लागते, सर्व काम करते. परत घरातसुद्धा स्वयंपाक पाणी सर्व व्यवस्थाशीर करू लागते.
कष्टकरी शेतकऱ्याची मुलगी ते पायलट हा निर्मलाचा सगळा प्रवास यशाची नवी शिखरं सर करणार आहे. त्याचबरोबर मनात जिद्द असेल तर आकाशालाही गवसणी घालता येते, अशी स्फूर्ती तिच्या या प्रवासावरून इतरांनीही घ्यायला हवी. Chetan Kolas, Zee Media, Yeola.